नाही नाही असं काय नाही.
नाही बोलत नाही.
सर, फक्त एक बाईट द्या. तुम्ही तुम्ही विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली, काय नेमकं तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही माफी का मागितली या सगळ्या प्रकरणात?
अरे नाही, काय बोला. अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन नाही नाही या या सगळ्या ज्या विधानसभाचं क्षेत्र आहे, या एरियामध्ये ही घटना कार्यकर्त्यांच्याकडून घडली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली, हे माझ्यासाठी पण
हां
सर थांबा, गाडी आहे भाऊ, गाडी थांबवा, गाडी थांबवा भाऊ.
चांगली बाब नाही.
पण मग जीवाला धोका असल्याचं का वारंवार सांगतात आव्हाड?
हां
चला चला, त्यांना विचारा.
हा, बोला तरी एक नाही, सगळं
तुमचं तुमचं मिश्किल हास्य आहे.
अरे नाही भाऊ, त्यांना काय बोलणार, मी काय बोलू?
पण सर, मी प्रकरण मिटलं असं तुम्ही तुमच्या परीने सांगता.
अरे मग आता काय झालं की मिटलं की काय त्यात.
नाही, पण साहेब, या प्रकरणामध्ये तुमचा काही आरोप आहे का?
चला,
म्हणजे
माझा काय नाही आरोप.
ते म्हणतात की अ, ब- या-
कारण शिवीगाळ तर तुम्हाला पण कर- करण्यात आली होती ना काल,
अरे मठात बूम खालती घ्या ना.
तुम्हाला
त्यामुळे तुमचा काही आरोप नाही?
शिवीगाळ मला
हां, नितीन देशमुख यांनी तुम्हाला देखील शिवीगाळ केली होती अशी माहिती आहे.
तुम्हाला डिवचलं होतं.
तो काय बोला हो, पण तो नितीन देशमुख कोण मी ओळखतच नाही, तर मी कशाला बघितलं? ते ठाण्याची लोक, मी इकडचा. तर आता जाऊ दे तो विषय. मी माझ्या पद्धतीनं तुमच्या मीडियाच्या समोर पण या विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दलची भूमिका मांडलेली आहे. आता अध्यक्ष महोदयांच्याकडे पण जाऊन भूमिका मांडली. चलो.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
Okay, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.